Shri Gurudev Datta. महाभारतात आर्जुनाला ठार मारले गेले, परंतु तो पुन्हा जिवंत कसा झाला? पांडवांना द्यूत खेळत पराभूत झाल्यावर वनवास पत्करावा लागला. या वनवासात अर्जुन आणि त्यांचे भाऊ वेगवेगळ्या दिशांत प्रवास करत असताना विविध आव्हानं स्वीकारत होते आणि त्यांची भेट असामान्य व्यक्तीशी होत होती. असा एक प्रसंग घडला जेव्हा अर्जुन ध्यान आणि आत्मसंयम मिळवण्यासाठी एकटा प्रवास करत गंगा नदीच्या काठी पोहोचला. तो नदीला स्नान करण्याचा विचार करत असतानाच त्याच्यावर एक जादुई नजर खिळलेली होती. आपल्या जादुई शक्तीने तिने एक अशी लाट निर्माण केली की अर्जुन नदीच्या तळाशी खेचला गेला. अर्जुनाला वाटले की एक शक्ती त्याला खाली खेचत आहे, परंतु त्याला समजले की तो एक अतिमानवी अस्तित्वाच्या ताब्यात आहे. काही क्षणातच अर्जुनाला तो एका वेगळ्या आकर्षक जगात पोहोचला आहे असे जाणवले. नागलोक एक सुंदर पण असामान्य जग, चमकणारे महाल, अनोखी वनस्पती आणि शांतपणे राहणारे अद्भुत प्राणी या जागेत होते. तेव्हा उलुपी त्याच्यासमोर आली. उलुपी अर्जुनासमोर आली, सुंदर वस्त्र आणि झळाळणारे दागिने घातलेली. तिचे सौंदर्य सर्पाच्या चमचमणाऱ्या शलाकाप्रमाणे होते. त्यासमोर आपली ओळख सांगितली आणि त्याच्यावर असलेले प्रेम व्यक्त केले. तिने त्याच्याशी विवाहाची इच्छा व्यक्त केली, परंतु अर्जुन आपल्या वचनामुळे आणि जबाबदाऱ्या लक्षात घेऊन स्निग्ध मनस्थितीत होता. उलुपीने त्याला तिच्या प्रेमाच्या भावनेचे आणि तिच्या एकटेपणाचे कथन केले. तिने अर्जुनाला विश्वास दिला की तिला फक्त त्याच्या सोबतीची इच्छा आहे आणि त्याच्यावर कोणतीही अपेक्षांचे ओझे ठेवणार नाही. तिचे शब्द अर्जुनाच्या हृदयाला स्पर्श करून गेले. शेवटी अर्जुनाने तिचा स्वीकार केला आणि तिच्या मनातील प्रेमाची आणि निस्वार्थाची भावना पाहून तिचे साथीदार बनण्याचा निर्णय घेतला. ती एकत्र काही वेळ घालवू लागली. अर्जुन आपल्या जीवनातील कथांचा आणि आपल्या भूमिकेचा तिला उलगडा करत होता, तर उलुपी त्याला नागलोकातील रहस्य आणि तिला प्राप्त असलेल्या अद्भुत ज्ञानाची माहिती देत होती. त्यांचे हे सहजीवन एक नवीन रूपात आल्यासारखे होते, जिथे मानवी आणि नागलोकांच्या जगाची ओळख एका वेगळ्या अर्थाने होत होती. काही काळानंतर अर्जुनाला त्याच्या प्रवासाला पुन्हा सुरुवात करावी लागली.
उलुपी त्याच्या निर्णयाला मान्यता देत त्याला निरोप दिला. त्याच्यावर तिचे प्रेम इतके होते की त्याला आशीर्वाद दिला की त्याच्या युद्धाच्या प्रवासात कोणतेही जलचर किंवा पाण्यातील जीव त्याला नुकसान पोहोचवणार नाही. हा आशीर्वाद पुढे त्याच्या लढाईत खूप उपयुक्त ठरला. अर्जुनाने तिला कृतज्ञतेने निरोप दिला आणि वचन दिले की त्यांच्यातील हे बंध त्याच्या हृदयात कायम राहील. उलुपीने अर्जुनाच्या आठवणींना आणि त्यांच्यातील प्रेमाला मनाच्या कोपऱ्यात जतन केले. त्यांच्यातील हे प्रेम भौतिक बंधनाच्या पलीकडे होते, जे वेळेच्या आणि अंतराच्या सीमा पार करून एकमेकांना जोडे राहिले. महाभारताच्या युद्धात अर्जुनाला उलुपीने पुन्हा एकदा सहाय्य केले, पण यावेळी ती सहाय्य वेगळ्या प्रकारचे होते. युद्धात अर्जुनाने त्यांच्या काका भीष्माचा वध केला होता, परंतु भीष्मासारख्या आदरणीय व्यक्तीवर शस्त्र उचलण्याने त्यांच्या मनात अपराधाची भावना निर्माण झाली होती. अर्जुनाला भीष्माविरुद्ध लढण्याचे कर्तव्य पाळावे लागले होते, परंतु त्यांच्या हृदयात भीष्मावरील आदर होता. ही अपराधाची भावना त्यांच्या आत्म्याला खूप दुखावत होती. उलुपी त्यांच्या दुःखाचा अंदाज घेत अर्जुनासमोर आली आणि त्याला समजावले की त्याने धर्मासाठी कर्तव्य पार पाडले होते. तिने अर्जुनाला भीष्माच्याच मनोवृत्तीची आठवण करून दिली आणि त्याला सांगितले की भीष्म त्यांच्यावर कधीही नाराज नसेल. उलुपीच्या या समुपदेशाने अर्जुनाची अपराधाची भावना दूर झाली आणि त्यांच्या पुढील कार्यासाठी त्यांचे मन उभारले. एकदा असेही घडले की अर्जुनाच्या मुलाने बब्रुवाहनाने अज्ञानात अर्जुनाशी लढाई करत अर्जुनाचा वध केला. त्यावेळी उलुपीने अर्जुनाच्या जीवाचे रक्षण करण्यासाठी एक जादुई नागमणी आणली होती, ज्यामुळे मृत व्यक्तीला पुन्हा जीवन दिले जाऊ शकते. अर्जुन जेव्हा मृतप्राय अवस्थेत पोहोचला, तेव्हा उलुपीने नागमण्याच्या मदतीने त्याला पुन्हा जीवनात परत आणले आणि अर्जुन आणि त्यांच्या कुटुंबाचा एकत्रितपणे उद्धार केला. उलुपीने दाखवलेल्या या समर्पणामुळे तिच्या प्रेमाचा एक नवा अर्थ उलगडला. तिने एक पत्नी म्हणून, एक निष्ठावान सखी म्हणून अर्जुनाच्या जीवनावर असीम प्रेम.